काळ्याकुट्ट अध्यायाला 50 वर्ष पूर्ण. फडणवीसांचा विशेष लेखातून काँग्रेसवर निशाणा. सध्या देशामध्ये अघोषित आणीबाणी, संजय राऊत यांची टीका. भोंग्याचा वाद अजित पवारांच्या दरबारात, सगळे नियम आमच्यासाठीच का, मुस्लिम नेत्यांचा सवाल. वाढवण बंदराला विरोध कायम. जैन प्रमोद कोंढरेला पदमुक्त केलाय. भाजपामध्ये चुकीला माफी नाही, चित्रा वाघ यांचा संताप. वाढवण बंदराला विरोध कायम. जेएनपीएचा ड्रोन सर्व्हे स्थानिकांनी रोखला. काश्मीरमध्ये अनेक नद्यांना पूर. जम्मू काश्मीरमध्ये तुफानी पाऊस.